सर्वात आधी मी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या भारती मांढळकर यांचं स्वागत डॉक्टर ज्योती नागपूरकर ताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. शॉल पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. अतिशय शिस्तबद्ध आणि सुंदर असं संचालन त्या करीत आहेत. सर्वांना सस्नेह जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, बिरसा मुंडा यांना विनम्र अभिवादन करते. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रकाश दुलेवाले सर, ज्यांच्या प्रित्यर्थ, ज्यांच्या काव्य लेखसंग्रहावर हा चर्चेचा आणि कवी संमेलनाचा इथे कार्यक्रम होतो आहे, अशा डॉक्टर ज्योती नागपूरकर मॅडम, विशेष अतिथी म्हणून लाभलेले भास्कर चिचघरे, नंदाताई पराते आलेल्या नाही आहेत आणि आपण सर्व. डॉक्टर ज्योती नागपूरकर यांच्या नीलपंख या काव्यसंग्रहावर चर्चा आणि त्यानिमित्ताने होऊ घातलेल्या कवी संमेलनासाठी आपण सर्व इथे एकत्र जमलेलो आहोत. आपण सर्व कवितेचे जाणकार आहात. लोकनाथ यशवंत सर इथे बसलेले आहेत, प्रसिद्ध कवी. नवीन कवी आले असतील तर त्यांना नक्की पहा, कारण मी पण अशीच सुरुवात माझी झालेली होती आणि असे जेव्हा कवी बसायचे तेव्हा मी अशी मागे वळू वळू पाहायची. लोकनाथ यशवंत सरांचं नाव घेतलं की मी असं असं वळून पाहायची आणि म्हणजे असे बरेच तेव्हा वाटायचं आम्हाला जेव्हा आम्ही कवी संमेलनात यायचो. आता जवळून त्यांना बघता येतं. खूप चांगले कवी आहेत इथे. hriday chakradhar सर आहेत, वर्षा ढोके चांगली लिहिणारी कवित्री आहे, अमित धकाते आहे, प्रत्येक अशी नावं घेणं नाही झालं. प्रकाश कांबळे सर आहेत, माणिक खोब्रागडे सर आहेत, हेमलताताई आहेत, नवीन कवी भास्कर चिचघरे आहे. चांगले कवी इथे आहेत. नवीन लिहिणाऱ्यांनी त्यांच्या कविता नक्की ऐका, कारण की ऐकणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून या कार्यक्रमाचं महत्त्व आहे की कविता संग्रहावर चर्चा होते आहे, त्यानिमित्ताने कवी संमेलन होत आहे आणि असे कार्यक्रम होत गेले पाहिजे. ताईंनी आताच सांगितलं आहे, नव्या दमाचा लिहिणारा नागेश नागेश आहे इथे. तर अशा लोकांच्या कविता आपण वाचल्या पाहिजे, ऐकल्या पाहिजे कवी संमेलनातून, आणि हे खूप महत्त्वाचं आहे लिहिणाऱ्या लोकांसाठी.
मी इथे जे काही बोलणार आहे आज ते कवी म्हणून कमी आणि वाचक म्हणून जास्त ते माझं मत राहणार आहे, कारण की कवी म्हणून मी अजूनही कविता शोधते आहे. म्हणजे मला पूर्णपणे कविता अजून गवसली किंवा मी कवितेच्या क्षेत्रात खूप मोठी आहे असं वगैरे अजिबात नाही आहे. मी शिकते आहे, कवितेमध्ये कवितेच्या क्षेत्रात थोडाफार वावर होतो आहे, या मोठ्या लोकांच्या कविता मी ऐकते आहे आणि म्हणून मी कवी म्हणून कमी आणि इथे ताईंचं पुस्तक वाचल्यानंतर क वाचक म्हणून जास्त बोलणार आहे. मी कधीही कवितेवर बोलायचं असतं तर मी एखाद्या पुस्तकावर बोलायचं असतं तर मी वाचक म्हणूनच बोलत असते, कारण की माझं मत मी तिथे मांडत असते. हे पुस्तक मला कसं वाटलं. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की एखादा म्हणजे कविता संग्रह वाचत असू आपण किंवा एखादी साहित्यातली कुठलीही कलाकृती आपण बघत असू, सिनेमा बघत असू, नाटक बघत असू, तर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या असतात. प्रेक्षकच त्या सगळ्याला उचलून धरतं आणि काही जाणकार प्रेक्षक त्यामध्ये असतात, काही रसिक असतात, त्याच्यावर समीक्षण करत असतात आणि अशा लोकांच्या प्रतिक्रिया महत्त्वाच्या ठरतात, कारण की मग त्याच्यावरती चर्चा होते. आणि आपल्याला मग असं वाटतं कधी की याला हे कळत असेल का नक्की, की यांनी ही प्रतिक्रिया दिली याला कळत असेल का. एखादी कविता आपल्याला जरी लिहिता आली नाही पण माझ्या तोंडातून एखादी चांगली कविता मी ऐकली असेल तर बहा पटकन निघतं, म्हणजे हृदयातून ते शब्द बाहेर पडतात, म्हणजे ती कविता मला कुठेतरी कळत आहे, कळण्याची प्रोसेस सुरू होते आहे. प्रत्येकाच्या बाबतीत हे सगळं वेगवेगळं असेल, प्रत्येकाच्या जाणीवा वेगळ्या असतात, त्या जाणीवा किती प्रगल्भ झाल्या आहेत त्या पातळीवर ती प्रतिक्रिया असू शकते, पण तरीही वाचकाला किंवा प्रेक्षकाला आपण असं गृहीत धरू शकत नाही की त्याला काहीच कळत नाही. म्हणून खूप महत्त्वाचा असा हा घटक आहे की आपण ज्याच्याकरता लिहितो किंवा ज्याच्यासाठी लिहितो, ज्याच्या सुखासाठी लिहितो किंवा जे जे आपल्याला हो असं वाटतं की असं असायला हवे आणि ते असं असायसाठी असण्यासाठी मी लिहिते आहे, किंवा एखादी घटना घडत अस घडल्यानंतर माझी प्रतिक्रिया काय आहे, मला ती पटते आहे नाही पटत आहे आणि मी रिॲक्ट होते आणि त्याच्यातून मग ती अभिव्यक्त करत मी जेव्हा बोलते आहे तर हे सगळं कशासाठी आहे हेही हे कवीला माहीत असतं, पण हे न कळत त्या वाचकालाही कळत असतं तो जेव्हा वाचन करीत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा आपण कविता लिहितो, म्हणजे मी आधी मॅडमच्या पुस्तकावर पोहोचण्यापर्यंत मला असं वाटतं की मी थोडीशी कवितेच्या संदर्भात बोलीन की जशी वाचकाची जबाबदारी मोठी आहे की तो ते समजून वाचत असतो, तशी कवितेची किती मोठी असेल मग जबाबदारी, हे इथे बसणारे सगळे कवी जाणतात, कारण की इथे बसणारे मी आता ज्यांची नाव घेतली खूप जबाबदार असे कवी इथे बसलेले आहेत आणि त्यांना त्यांची जबाबदारी कळते आहे आणि म्हणून त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये ते तशा कविता लिहित आहेत. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. मग ही जबाबदारी इतकी मोठी असताना एक वाचक म्हणून मी जेव्हा इथे विचार करते तेव्हा मला असं वाटतं की कवितेचं आपण एखादं प्रयोजन ठरवू शकतो का?
म्हणजे प्रत्येकाने म्हटलं की मी माझ्या कवितेचं प्रयोजन मी ठरवेल किंवा दुसऱ्यांनी म्हटलं माझ्या कवितेचं प्रयोजन मी ठरवेल, मग तुमचे तुमचे प्रयोजन वेगवेगळे असतील तर मग ते कविता माझी का वाटावी मला, हा प्रश्न मला पडतो. म्हणजे कवितेचं आपण कविता का लिहितो तर कवितेचं प्रयोजन असतं ना त्याला काहीतरी. तर मला प्रकाश कांबळेंची कविता मला माझी वाटते, मला लोकनाथ यशवंतची कविता मला त्यांची मला वाटतं की तिथे मी कुठेतरी आहे किंवा ज्या समाजात मी राहते त्या समाजाचं प्रतिनिधित्व तिथे आहे, मग त्यांचं प्रयोजन हे माझं प्रयोजन नाही झालं का? मग कवितेचं प्रयोजन हे सार्वत्रिक असू शकतं का, असा आपण कधी विचार करतो का? मी जेव्हा असं असा विचार करते तर बाबूराव बागुलांची कविता मला आठवते माणूस. जेव्हा बाबूराव बागुल म्हणतात की या सूर्याला सूर्य तू म्हटलं आणि सूर्य सूर्य झाला, म्हणजे सगळ्या गोष्टीचं नामकरण तूच केलं आहे. म्हणजे जेव्हा आपण असं कवितेचं मूळ शोधत शोधत जातो तेव्हा माणूस दिसतो तिथे, म्हणजे माणूस हा मुख्य दिसतो. मग माणसाला माणूस पण प्राप्त होणे म्हणजे काय, तर सगळ्याच भीताच्या भिंती पडायला पाहिजे ना. मग म्हणजे तिथे माणसाला माणूस म्हणून जगता येण्यासारखी परिस्थिती हवी की नाही? मग अशी नसेल तर मग हे अडथळे कोणते आहेत? मग असं नाहीये मला माणूसपणापर्यंत पोहोचता येत नाही, मग या अडथळ्याची शर्यत मला पार करावी लागेल की नाही आहे? मग हे जेव्हा मी अडथळ्यांची शर्यत पार पाडेल तेव्हा मला याच्या अडथळ्यावर लिहावं लागेल ना. मग हे अडथळे कोणते हे मला लिहावं लागेल, मला हे टिपता यायला हवं. म्हणजे मी मी स्वतः सहज सहज सांगते आहे, म्हणजे मला हे करता आलं पाहिजे. मला असं करता येत नसेल तर मग मला असं वाटायला नको की मी कविता का लिहू, मला या अडथळ्यांवर लिहिताच येत नसेल, मला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, त्या सुंदर अशा हिरव्यादार बेटावर मला पोहोचायचं आहे जिथं माणूस नावाचा प्राणी राहतो आहे, तिथं सगळं सगळं चांगलं आहे आणि मला तिथपर्यंत जायचं आहे. मला तिथपर्यंत जाण्यासाठी जे जे अडथळे आहेत ते मला पार करावे लागतील ना, आणि त्याविषयी मला बोलावं लागेल. मला कवितेतून किंवा माझी जी साहित्यकृती आहे किंवा कुठलीही कलाकृती आहे त्याच्यातून मला ते मांडावं लागेल. मग ते कधी दुःखातून येईल, कधी वेदनेतून येईल, कधी मी निराश होईल, कधी त्यात माझा विद्रोह दिसेल. म्हणजे असे अनेक कंगोरे माझ्या त्या कलाकृतीत दिसतील ना. कवी आणि कवी हा इतका महत्वाचा आहे, कवीला तत्वज्ञानी म्हटलेलं आहे, कवी जग बदलवू शकतो. जेव्हा आपण असं कवीला म्हणतो मग ते कवीला हे दिसत असेल की नाही दिसत असेल? मग एखादी घटना जेव्हा आपल्या नागपूरमध्ये घडते, स्थळ काळ एकच असत नाही, स्थळ एकच असेल, परिस्थिती एक असेल, वेळ एकच असेल. समजा पाऊस धो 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 पडत आहे आणि दोन कवी ज्याला कवी लोक स्वतःला कवी समजतात, म्हणजे आपण त्यांना समजायचं नाही हे सर्वार्थाने आपल्यावर डिपेंड आहे. पण जेव्हा दोन कवी म्हणतो की पावसाच्या धारा किती छान वाटत आहेत किंवा तो पावसाचं गीत लिहितो, स्थळ एकच आहे, काळ एकच आहे, परिस्थिती एकच आहे, घटना एकच आहे आणि एखाद्या व्यक्तीला त्याचं घर घर गळत आहे, पूर येतो आहे, याची चिंता सतावते आहे, तर माझ्या अर्थाने कोणती कविता मी मोठी म्हणू? मला प्रश्न पडायला नको की नको? मी वाचक म्हणून प्रश्न म्हणजे मला पडतो हा की मी याचं गीत ऐकू की मी ही कविता ऐकू?
म्हणजे अलीकडे सगळीकडे दयनीय अवस्था असताना माझ्या घरी मंगलाचे मांगल्याचे सोहळे होत आहेत आणि मी त्या गीताचं प्रदर्शन किती करायचं? आपण आता अदानी अंबानी ते हे पाहिलं ना, लग्नाचे सोहळ्याचे किती मोठे प्रदर्शन झाले आहेत. म्हणजे देशात अशी परिस्थिती असताना मी माझ्या सोहळ्याचे गीत कसे गाऊ? ते झाले, आपण सामान्य व्यक्तीचं समजून घेऊया, पण दोन कवी किंवा दोन संवेदनशील व्यक्ती, दोन साहित्यकृती एकाच वेळी एकाच एकाच पातळी जेव्हा निर्माण होतात एकाच वेळेला, तेव्हा मला मग विपर्यास दिसतो ना हा. मग मी याला खरं मानू की याला खरं मानू, मग याला ख याला खोटं ठरवायचं की याला खरं करायचं असेल तर मग मला इकडेच वळावं लागेल ना, दोनपैकी एक तरी मला काहीतरी करावं लागेल. मग हे असं असताना मग माझ्या कवितेचं प्रयोजन काय असायला हवंय? मग ते सार्वत्रिक असेल तर कुठलं असायला हवं? मी मान्य करते की प्रेम, आनंद ह्या नैसर्गिक आहेत, म्हणजे ते नैसर्गिक अशा आपल्या वृत्ती आहेत आणि आपण व्यक्त होतो, पण तशी परिस्थिती हवी ना. मग एकाच ठिकाणी समजा एक घटना घडते आहे आणि एक सुखाचं गीत लिहितो आहे आणि एक त्यावरचं दुःखाचं किंवा त्यामागची कारणांचं शोध घेत आपलं लेखणी चालवत आहे, तर मला प्रश्न पडायला हवा की ही माझी कृती कलाकृती आहे की ही माझ्या जवळची आहे की ही माझ्या जवळची आहे. आणि हे संवेदनशील शीलता ज्या ज्या व्यक्ती जितक्या खोलपर्यंत झिरपत जाईल तितकं आशयाचं आशयाची पातळी म्हणा खोल त्याला लाभत जाईल, त्या कलाकृतीला आशयाचा विस्तार होत जाईल. म्हणजे आपण नदीचंच उदाहरण घेतलं तर नदी कधी संथ वाहते, कधी दरडत वाहते, कधी तिचं जो पात्र आहे ते अगदी निमुळतं होत जातं आणि कधी त्याचा विस्तारही होत जातो. मग हे सगळं मला स्वतः स्वतःसह मला तपासायला हवं, एक वाचक म्हणूनही आणि एक कवी म्हणूनही. आणि म्हणून मला असं वाटतं की जे जे नवीन लिहिणारे कवी आहेत या सगळ्यांनी म्हणजे ते ऐकायला हवं, किंवा म्हणून मीच म्हटलं की इतर लोकांच्या कविता आपण ऐकायला हव्यात. मग जेव्हा हे प्रयोजन ठरतं तेव्हा आपली भूमिका पण ठरते ना. मग म्हणजे आपण कवितेचं किंवा कुठल्याही साहित्यकृतीचं जेव्हा प्रयोजन ठरवत असतं तर आपली भूमिका पण ठरते, आणि जेव्हा आपली भूमिका ठरते मग त्या भूमिकेनुसारच आपण त्या कलाकृतीतलं म्हणजे का आपण काव्य हा प्रकार घेतला तर आपण त्याची प्रतीकं निवडतो, तशी प्रतिमा निवडतो. मग आपण कधी आपण त्या रचनेच्या तंत्रात त्या स्वतःला ठेवतो तर कधी ते धुडकावून लावत आपण आपलं नवीन अस्तित्व निर्माण करतो की आपण रचनेचं नवीन तंत्र आपण विकसित करतो, आणि त्याला कुठली मनाई नाही आहे. एखादं नवीन तंत्र शोधणं म्हणजे जे काही कवितेचे तंत्र असतील त्यात आपण लिहित असू, चांगली गोष्ट आहे, पण नवीन एखादा कोणी शोधत असेल आणि या आपल्या भूमिकेनुसार प्रतिमा प्रतीक निवडत असेल, आशयाचा विस्तार जर होत असेल त्याचा आपण स्वागतच करायला हवं. म्हणजे असे नवीन प्रयोगही व्हायला हवे असं मला वाटतं. म्हणजे कविता ही वठलेल्या झाडाचं दुःख घेऊन उगवत असली तरी तिचं शेवटचं स्वप्न हे हिरव्यागार झाडाचंच आहे.
म्हणजे आनंद, सुख, प्रेम हेच अंतिमतः आपल्याला हवं आहे ना. तिथपर्यंत जाण्यासाठी त्या वटलेल्या झा हे वटले पण कशातून आलेलं आहे, हे अवेळी येणारं वटलेपण आहे, त्या त्या कारणांचा शोध घेणे आणि प्रस्तुत उपायही मला देता येतील का याचाही विचार करणे, या सगळ्यांची शोध घेणारी कविता मला सर्वार्थाने मोठी वाटते. आणि अशीच कविते कवितेच्या शोधात मी असते आणि वाचक म्हणून नेहमी ढुंढाळत असते असं मला वाटतं. आणि आता येऊया ज्योती नागपूरकर यांच्या नीलपंख.